आणि यानंतरची बातमी आहे ManojJarange यांच्या संदर्भातील. ManojJarange यांनी उपोषणाला आता समर्थकांचा विरोध असल्याचं पाहायला मिळतंय. उपोषणाच्या मुद्द्याला जरांगे समर्थकांचा विरोध आहे. ManojJarange यांनी उपोषणासंदर्भात आपली भूमिका मांडलेली आहे. दरम्यान उपोषणाच्या मुद्द्याला जरांगे समर्थक यांचा विरोध असल्याचं पाहायला मिळतंय. ManojJarange यांच्या संदर्भातील ही बातमी आपण पाहतोय. उपोषणाच्या मुद्द्याला जरांगे समर्थक यांनी आता विरोध केलेला आहे. दरम्यान ManojJarange हे काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे ManojJarange यांच्या उपोषणाच्या मुद्द्याला जरांगे समर्थक यांनीच विरोध केलेला आहे.
सगळ्यांना जय शिवराय. आवाज थोडा कमी करा ना, क्लिअर करा थोडा आवाज नाही बरोबर. सगळ्यांना थोडा आवाज वाढवता येईल. सगळ्यांना जय शिवराय. आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी आपला मराठा समाज शहागड इथं पैठण फाट्यावरती.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, उपोषणाच्या मुद्द्याला आता जरांगे समर्थक यांनी विरोध दर्शवलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे सविस्तर?
नक्कीच जर पाहायला गेलं ManojJarange पाटील हे आरक्षणाच्या मुद्द्यावरती जे आहे ते वारंवार उपोषण करताना आपल्याला पाहायला मिळत होतं आणि आज देखील जे आहे ते सराटी अंतरवाली या ठिकाणी संपूर्ण मराठा समाज जो आहे तो एकवटला होता. यावेळी जर पाहायला गेलं पत्रकारांशी बोलताना ManojJarange पाटील यांनी मी पुन्हा एकोणतीस सप्टेंबरला उपोषणाला बसणार आहे असं म्हणलं होतं. मात्र त्यावेळी जर पाहायला गेलं त्या ठिकाणी असणारे संपूर्ण जरांगे समर्थक जे आहे ते आता उपोषणाला बसू नका अशी मागणी जी आहे ती ManojJarange पाटील यांना करताना पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता सध्या सराटी अंतरवाली या ठिकाणी संपूर्ण जे आहेत मराठा समाज एकवटल्याचे पाहायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. तर अंतरवाली सराटीमध्ये जरांगेंच्या बैठकीमध्ये गोंधळ झाल्याचं पाहायला मिळतंय. उपोषणाच्या मुद्द्याला जरांगे समर्थकांनी विरोध केलेला आहे. अंतरवाली सराटीमध्ये जरांगे यांच्या बैठकीमध्ये आता गोंधळ झाल्याचं समोर आलेलं आहे. उपोषणाच्या मुद्द्याला जरांगे समर्थक यांनी विरोध दर्शवलेला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून आपण पाहतोय मराठा आरक्षणासाठी ManojJarange यांनी अनेक वेळा उपोषण केलेलं आहे. मात्र आता जरांगे यांच्या समर्थकांनी उपोषणाच्या मुद्द्याला विरोध दर्शवलेला आहे. अंतरवाली सराटीमध्ये या संदर्भात बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. दरम्यान ManojJarange आता या पुढची भूमिका काय मांडणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र त्यांच्या उपोषणाच्या मुद्द्याला आता त्यांच्याच समर्थकांनी विरोध दर्शवलेला आहे. त्यामुळे ManojJarange यांची पुढची भूमिका काय असेल ते पाहावं लागणार आहे.